दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहराचे police आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुन्हेगारीवर आळा घालण्यासाठी खंडणी विरोधी पथकाला विशेष सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने पथकातील police हवालदार दत्तात्रय चकोर आणि police नामदार मंगेश जगताप यांना माहिती मिळाली की किरण सुखलाल केवर हा इसम अग्निशस्त्र हातात घेऊन मखमलाबाद परिसरात दहशत माजवतोय आणि दुकानदारांकडून पैशाची मागणी करतोय. या माहितीवर कार्यवाही करत सोळा ऑगस्ट रोजी सायंकाळी साडेआठ वाजता मखमलाबाद येथील तिरुमाला गुलमोहर बिल्डिंग जवळील आवजीनाथ टी स्टॉल समोर सापळा लावण्यात आला आणि आरोपी किरण सुखलाल केवर वय पंचवीस वर्ष, धंदा केटरिंग, राहणार चामुंडा ग्रीन अपार्टमेंट, शांतीनगर, Nashik याला ताब्यात घेण्यात आलं. त्याच्याकडून एक पिस्तूल, एक जिवंत काडतूस असा एकूण चाळीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. चौकशीत हा इसम हद्दपार असून गंभीर गुन्हा करण्याच्या उद्देशाने शस्त्रसज्ज अवस्थेत मिळून आल्याचं उघड झालंय. त्याच्यावर Nashik शहरात खुनासह अनेक गुन्हे आधीपासूनच दाखल आहेत. भद्रकाली police ठाण्यातील गुन्हा क्रमांक सदोतीस एकोणावीस अंतर्गत खून आणि दंगल, पंचवटी police ठाण्यातील गुन्हा क्रमांक चारशे ब्याण्णव तेवीस अंतर्गत खून आणि आर्म्स ऍक्ट तसेच म्हसरूळ police ठाण्यातील गुन्हा क्रमांक दोनशे चोवीस या अंतर्गत गंभीर गुन्हे नोंद असल्याचं police अधिकारी राजपूत साहेब यांनी सांगितलंय.
आज दहीहंडी सणानिमित्त police ठाणे हद्दीमध्ये वरिष्ठांच्या आदेशान्वये खंडणी विरोधी पथक हे गस्त करत असताना दत्ता चकोर police हवालदार आहेत खंडणी विरोधी पथकाचे, त्यांना माहिती मिळाली की मग म्हसरूळ police स्टेशनच्या हद्दीमध्ये एक इसम लोकांना धमकवत आहे. त्याच्या हातामध्ये पिस्टल आहे, अग्निशस्त्र आहे आणि तो लोकांवर ते ताणत आहे आणि त्याच्यामुळे लोक सैरावैरा पळत आहे आणि लोक लोक दुकानं बंद करून वाहनं सोडून पळून गेले. संपूर्ण स्टाफ तिकडे रवाना केला. माहिती मिळाल्यानंतर आरोपी संधीचा फायदा घेऊन पळून गेला. सात सव्वा सात वाजेची घटना आहे. त्यानंतर स- संपूर्ण स्टाफ अधिकारी आमच्या केवर असून सन दोन हजार चोवीस बारा अकरा दोन हजार चोवीस मध्ये तो पंचवटी police स्टेशनच्या हद्दीतून त्याला मान्य झोन वन सरांनी तडीपार केलेला आहे आणि तरी सुद्धा तो police ठाणे हद्दीमध्ये आणि शहर आणि एक गुन्हा जो आहे तो अग्निशस्त्र वापरल्याचा आहे. तर सदरच्या गुन्ह्यांची पडताळणी केलेली असून खात्री झालेली आहे की त्या त्याच्यावर चार गुन्हे आहेत आणि तो ह्या गुन्ह्यांच्या ह्या तो शरीराविरुद्ध गुन्हे करणारा सराईत आरोपी असल्यामुळे त्याला तडीपार केलं होतं, पण तरी सुद्धा तो शहरामध्ये फिरतो आणि दहशत पसरत होता म्हणून त्याला आम्ही ताब्यात घेतलेला आहे. त्याच्याकडून एक देशी बनावटीचं अग्निशस्त्र जप्त केलेलं आहे. सोबत त्याच्यासोबत एक राऊंड आहे आणि मॅगझिन पण आम्ही ती जी आहे तर ती ताब्यात घेतलेली आहे. त्याच्याकडून आम्ही आता पूर्ण जे चौकशी करत आहोत, तपासात आम्हाला किंवा चौकशीमध्ये निष्पन्न होईल त्याप्रमाणे आम्ही पुढची कारवाई करत आहोत.
Nashik police आयुक्तालयाने जारी केलेल्या शस्त्रबंदी आदेशाचे उल्लंघन करून आरोपी हद्दपार कालावधी शहरात मिळून आल्यामुळे म्हसरूळ police ठाण्यात त्याच्यावर भारतीय हत्यार कायदा कलम तीन पंचवीस, महाराष्ट्र police कायदा कलम एकशे पस्तीस व एकशे बेचाळीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक police आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ police निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, police उपनिरीक्षक दिलीप सगळे, दिलीप भोई, police हवालदार योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, police नामदार भूषण सोनवणे, मंगेश जगताप, police अंमलदार चारुदत्त निकम, भगवान जाधव आणि भरत राऊत यांनी केली आहे. करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.